पंतप्रधान नरेंद्र मोदी 3 दिवसांच्या परदेश दौऱ्याच्या दुसऱ्या टप्प्यात ब्राझीलमध्ये दाखल. G20 शिखर परिषदेत होणार सहभागी. राज्य विधानसभा निवडणुकीसाठीच्या प्रचार तोफा आज थंडावणार. येत्या 20 नोव्हेंबरला होणाऱ्या मतदानासाठी निवडणूक यंत्रणा सज्ज. प्रचाराच्या अखेरच्या टप्प्यात सर्वच पक्षांकडून झंझावाती प्रचार. सत्ताधारी आणि विरोधकांचे एकमेकांवर आरोप प्रत्यारोप. महाराष्ट्रातली निवडणूक म्हणजे विचारधारांमधली लढाई असून जनतेच्या हितरक्षणासाठी महाविकास आघाडी उभी असल्याचं काँग्रेस नेते राहुल गांधी यांचं प्रतिपादन. आचारसंहिता संपल्यानंतर सोयाबीन आणि कापसाला योग्य भाव मिळवून देणार असल्याची उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांची बीड इथं ग्वाही. रशियाविरोधात लांब पल्ल्याच्या क्षेपणास्त्राचा वापर करण्याची अमेरिकेची युक्रेनला परवानगी. युक्रेनच्या पॉवर ग्रीडवर रशियाचा मोठा हल्ला. आणि आशियाई हॉकी चषक स्पर्धेत जपानला नमवत भारतीय महिला संघाची उपांत्य फेरीत धडक. उद्या उपांत्य फेरीत पुन्हा भारत जपान आमनेसामने, तर चीनचा सामना मलेशियाशी. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी समर्थ म्हात्रे आपलं स्वागत करतो. आता पाहूया बातम्या विस्तारानं. 3 देशांच्या दौऱ्याच्या दुसऱ्या टप्प्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी आज ब्राझीलची राजधानी रिओ डी जनेरो इथं पोहोचले. ब्राझीलमध्ये आयोजित G20 देशांच्या शिखर परिषदेला पंतप्रधान उपस्थित राहणार आहेत. पंतप्रधान ब्राझीलमध्ये 18 आणि 19 अशा 2 दिवसांच्या दौऱ्यावर असून त्यांच्या दौऱ्याविषयी भारतीय समुदायात मोठी उत्सुकता दिसून येते आहे. भारतीय समुदायानं पंतप्रधानांचं उत्साहात स्वागत केलं. तसंच ब्राझीलमधल्या काही महिलांनी पंतप्रधानांसमोर वेदांमधील मंत्रोच्चारांचं पठण केलं.
गेल्या वर्षी G20 अध्यक्षपद भारतानं यशस्वीरित्या भूषवलं होतं. भारतानं ग्लोबल साऊथच्या प्राधान्याला दिलेलं महत्त्व ब्राझीलकडूनही दिलं जाईल अशी अपेक्षा पंतप्रधानांनी व्यक्त केली आहे. न्याय्य जगाची निर्मिती आणि शाश्वत पृथ्वी ही यंदाच्या शिखर परिषदेची संकल्पना आहे. तसंच एक पृथ्वी एक कुटुंब एक भविष्य या संकल्पनेला केंद्रस्थानी ठेवून अर्थपूर्ण चर्चा होईल अशी अपेक्षा पंतप्रधानांनी व्यक्त केली आहे. शिखर परिषदेच्या पार्श्वभूमीवर मोदी यांच्या जागतिक नेत्यांसोबत स्वतंत्र बैठकाही होणार आहेत. मोदी यांच्याबरोबर शिखर परिषदेमध्ये सहभागी होणाऱ्या नेत्यांमध्ये अमेरिकेचे अध्यक्ष जो बायडन आणि चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांचा समावेश आहे. त्यांच्यासह इतर जागतिक नेत्यांबरोबर मोदी जागतिक महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा करतील. त्याचप्रमाणे गेल्या वर्षी नवी दिल्ली इथं झालेल्या G20 शिखर परिषदेतील घोषणापत्रातील विषयांचा पाठपुरावाही ते करतील. ब्राझीलमध्ये सुरू होणाऱ्या G20 परिषदेत भारतात गेल्या वर्षी झालेल्या G20 परिषदेत अपुरं राहिलेलं काम पूर्ण होईल अशी अपेक्षा भारताचे शेर्पा अमिताभ कांत यांनी व्यक्त केली आहे. गरिबी आणि उपासमार यांच्याविरुद्धचा लढा, महिलांचं सक्षमीकरण, सर्वसमावेशक विकास या विषयांवर गेल्या G20 परिषदेत चर्चा झाली असली तरीही त्यावर सर्व देशांचं एकमत मात्र झालं नव्हतं. त्या चर्चा यावेळी पुढे सुरू राहतील. या मुद्द्यांवर सर्व देशांचा सहभाग आवश्यक असल्याचं कांत यांनी सांगितलं. ब्राझीलमधल्या G20 परिषदेचं यश सर्व देशांच्या सहमतीवर अवलंबून असल्याचं ते म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नायजेरियातल्या भारतीय समुदायाशी संवाद साधला. भारतीय समुदायाचा स्नेह हा आपला मोठा ठेवा असल्याचं त्यांनी सांगितलं. आपल्या समवेत भारताच्या मातीचा सुगंध आणल्याचं पंतप्रधान म्हणाले. भारतीय जगाच्या पाठीवर कुठेही गेले तरी सर्व हिताचे आपले संस्कार विसरत नाही असं सांगून या समुदायाच्या प्रगतीचा संपूर्ण भारतीयांना अभिमान असल्याचं पंतप्रधान म्हणाले. भारतीय कंपन्या नायजेरियाच्या अर्थव्यवस्थेला बळ देत असल्याचंही त्यांनी सांगितलं. राज्य विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराचा आजचा शेवटचा दिवस आहे. प्रचाराच्या आजच्या शेवटच्या दिवशी सर्वच राजकीय पक्षांकडून प्रचाराचा धडाका सुरू आहे. गेले 10-15 दिवस निवडणूक प्रचारानं संपूर्ण राज्यातलं वातावरण ढवळून निघालं होतं. या प्रचार तोफा आज संध्याकाळी 6 वाजता थंडावतील. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक आणि नांदेड लोकसभा पोटनिवडणुकीसाठी 20 नोव्हेंबरला मतदान होणार आहे. एकूण 288 विधानसभा मतदारसंघांमध्ये आणि नांदेड लोकसभा पोटनिवडणुकीसाठी एकाच टप्प्यात मतदान होणार आहे. 363 महिला उमेदवारांसह एकूण 4136 उमेदवारांचं भवितव्य इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रात बंद होणार आहे.
राज्यातील 9,70,25,119 मतदारांसाठी 1,00,427 मतदान केंद्रांवर मतदानाची व्यवस्था करण्यात आली आहे. मतदानाची वेळ ही सकाळी 7 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत राहील. संवेदनशील मतदान केंद्रांवर केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या तुकड्या तैनात करण्यात आल्या आहेत. प्रशासनाकडून निवडणुकीची संपूर्ण तयारी झालेली असून राज्यातील मतदारांनी मोठ्या संख्येनं मतदान करण्याचं आवाहन मुख्य निवडणूक अधिकारी एस चोक्कलिंगम यांनी केलं आहे. 23 नोव्हेंबरला मतमोजणी होईल. तसंच झारखंड विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्याच्या प्रचाराची तसंच विविध राज्यात 20 नोव्हेंबरला होणाऱ्या विधानसभेच्या 15 जागांच्या पोटनिवडणुकीसाठी प्रचाराची सांगता आज संध्याकाळी होईल. महाराष्ट्रातील निवडणूक ही विचारधारांमधली असून अब्जाधीश आणि गरीब यांच्यामधली आहे, असं लोकसभेतील विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी यांनी म्हटलं आहे. ते आज मुंबईत वार्ताहर परिषदेत बोलत होते. अब्जाधीशांना मुंबईची जमीन हवी असून संपूर्ण राजकीय व्यवस्था एका व्यक्तीच्या फायद्यासाठी काम करत असल्याचा आरोप राहुल गांधी यांनी यावेळी केला. धारावीचा विकास तिथे राहणाऱ्यांचं हित लक्षात घेऊन करण्याची ग्वाही त्यांनी दिली. मॅनग्रोव्हचा मुद्दाही गांधी यांनी उपस्थित केला.
एक तरफ अदानी जी खड़े हैं, धारावी पे निशाना है, महाराष्ट्र का जो धन है उस पर निशाना है, मुंबई के नेचर को चेंज करने का लक्ष्य है, और दूसरी तरफ हमारे किसान, मजदूर, युवा जो अस्पायर कर रहे हैं, जो सपना देख रहे हैं, जिनका सपना हर रोज महाराष्ट्र की सरकार तोड़ रही है.
Vedanta Foxconn, Tata Airbus, GAIL petrochemicals असे महाराष्ट्राच्या वाट्याचे 7 लाख कोटी रुपयांचे उद्योग पळवून इतर राज्यांमध्ये नेले गेल्यानं 5 लाख युवांचे रोजगार हिसकावले गेल्याचा आरोप गांधी यांनी यावेळी केला. सोयाबीन उत्पादकांना मदत देण्याची ग्वाही त्यांनी दिली. महाराष्ट्राच्या हिताचं संरक्षण करण्यासाठी महाविकास आघाडी उभी राहिली असून आमचं सरकार जनतेच्या हिताचं रक्षण करेल, असं राहुल गांधी म्हणाले. काँग्रेस हा द्वेष पसरवणारा पक्ष असल्याचं सांगत भाजपा नेत्यांनी काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या भाजपा आणि RSS संदर्भातल्या वक्तव्यावर टीका केली आहे. काँग्रेस समाजात दुही पसरवत असल्याची टीका केंद्रीय मंत्री शिवराजसिंग चौहान यांनी केली.
नफरत से भरे लोग ये खुद देश में नफरत फैला रहे हैं. पहले इन्होंने धर्म के आधार पर देश का विभाजन किया, अब जातियों को जातियों में बांट बांट के फिर देश के टुकड़े टुकड़े करना चाहते हैं. लेकिन भारत की जनता इस नफरत का जवाब देगी. भारत में तो ये कहा है हमारे ऋषियों ने, वसुधैव कुटुंबकम, विश्वबंधु भारत प्रेम का संदेश देता है, लेकिन नफरत से भरी कांग्रेस बार बार तोड़ने का काम करती है और ये पराजय की मानसिकता है.
जनतेची दिशाभूल करण्याचं काम काँग्रेस करत असल्याची टीका भाजपाच्या शहजाद पुनावाला यांनी केली. महायुतीचं सरकार तिसऱ्यांदा सत्तेत आल्यानंतर मुळशीचं पाणी दौंडला आणण्याच्या कामाला गती देणार असल्याची ग्वाही उपमुख्यमंत्री आणि भाजपा नेते देवेंद्र फडणवीस यांनी दिली. भाजपचे दौंडचे उमेदवार राहुल कुल यांच्या प्रचारासाठी आयोजित सभेत ते आज बोलत होते. राज्यात कारखानदारी उभं करण्याचं काम पंतप्रधान मोदी यांनी केलं आहे. एसटीला जीवनदान देण्याच्या महायुती सरकारच्या योजनेविषयी त्यांनी सांगितलं. महिलांना एसटी प्रवासात दिलेल्या सवलतीमुळे एसटी फायद्यात आल्याचं फडणवीस म्हणाले. आचारसंहिता संपल्यानंतर सोयाबीन आणि कापसाला योग्य भाव मिळवून देणार असल्याची ग्वाही उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी दिली. बीडमधल्या आष्टी मतदारसंघातले राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार बाळासाहेब आजबे यांच्या प्रचारासाठी आयोजित सभेत ते आज बोलत होते. लोकसभा निवडणुकीच्या वेळी संविधान बदलणार असं राज्यातल्या जनतेमध्ये फेक नरेटिव्ह पसरवून महाविकास आघाडीनं जनतेची दिशाभूल केली, मात्र महायुती सत्तेत असेपर्यंत संविधानाला धक्का लागू देणार नाही अशी ग्वाही Ajit Pawar यांनी यावेळी दिली.
कांद्याच्या निर्यातीची बंदी उठवली. आता केंद्र सरकारला आमचं सोयाबीन आणि कापूस याचा दर कमी आहे. उसाला म्हणले आम्ही MSP वाढवतो, आचारसंहिता संपल्यानंतर केंद्र सरकार त्याबद्दलचा निर्णय घेणार आहे. आचारसंहितेची थोडी अडचण आहे, ती संपू द्या. हे तुमचं दुखणं आहे, ते दुखणं पण सोयाबीन आणि आमच्या कापसाच्या बाबतीतलं दूर करण्याचं काम हे आम्ही निश्चितपणे करू. ही पण ग्वाही मी आपल्या सर्व सहकारी मित्रांना ह्या निमित्तानं देतो.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसारख्या योजना महाविकास आघाडी बंद पाडणार असल्याचा प्रचार करत आहे. मात्र महायुती पुन्हा सत्तेत येऊन या योजनेला आणखी बळकटी देईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
महिलांसाठी भाजपाचा संकल्प. लाडकी बहीण योजनेमध्ये महिलांना दरमहा 1,500 आता 2100 रुपये म्हणजेच वर्षाला 25,200 रुपये मिळणार. तसेच अंगणवाडी आणि आशा सेविकांचे वेतन 15,000 रुपये करून सोबतच त्यांना विमा संरक्षणही दिले जाईल.
भाजपा सर्वांची, भाजपा सर्वांची.
नवीन वॉशिंग मशीन.
छान आहे.
येस.
काय झालं?
या शॉपिंगवर 2000चा कॅशबॅक मिळालाय. फक्त QR code scan करायचंय.
चांगली धुलाई होईल.
हो ना?
बँक अकाउंटची. पैसे रिसीव्ह करताना QR code scan, pin किंवा OTP ची गरज लागत नाही. ते फक्त पेमेंटसाठी हवे असतात. म्हणूनच अनोळखी कोड किंवा लिंक पासून सावध राहा आणि नुकसानापासून बचाव करा.
वाचलो धुलाईपासून.
ही नवीन धुलाई. <laughs> RBI सांगते की
जाणकार बना, सतर्क रहा.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल उत्तर महाराष्ट्रात विविध ठिकाणी महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी सभा घेतल्या. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे करंजण मनमाड पाणीपुरवठा योजनेमुळे मनमाडमधील पाणी टंचाई कायमची दूर होईल असं शिंदे यांनी नांदगाव इथल्या प्रचारसभेत सांगितलं. मालेगाव इथल्या सभेतही मालेगावला पुरेसं पाणी मिळण्याची ग्वाही त्यांनी दिली. गिरणा नारपार नदीजोड प्रकल्पासाठी 7,500 कोटी रुपयांची तरतूद केली असल्याची माहिती त्यांनी साक्री इथल्या सभेत दिली. या परिसरातल्या सूतगिरण्या सुरू करण्याला प्राधान्य देण्याचं आश्वासन शिंदे यांनी यावेळी दिलं. सरकार बदला, शेतकऱ्यांना कर्जमुक्त करू, सोयाबीनला 7,000 हमीभाव देऊ, परवडणाऱ्या किमतीत घरं बांधू अशी आश्वासनं उद्धव ठाकरे यांनी मुंबईतल्या BKC इथल्या सभेत दिली. महाराष्ट्र लुटू देत नव्हतो म्हणून आपलं सरकार पाडल्याचा आरोप त्यांनी केला. वापरा आणि फेका ही भाजपाची वृत्ती आहे. भाजपा आदिवासी कोळी बांधवांचं अस्तित्व संपवण्याचा प्रयत्न करत आहे अशी टीका उद्धव ठाकरे यांनी बोईसर इथल्या जनसभेत केली. भाजपा केवळ भूलथापा देत असल्याचं सांगून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर त्यांनी कठोर टीका केली. आपलं सरकार सत्तेत आल्यास मुलांना मोफत शिक्षण, शेतकऱ्यांना कर्जमुक्त करून हमीभाव देण्याचं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं. महायुतीचं सरकार कंत्राटदारांचं सरकार असल्याचा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आदित्य ठाकरे यांनी केला आहे. ते आज मुंबईत वार्ताहर परिषदेत बोलत होते. खुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नगरविकास खात्यात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप त्यांनी केला. विकास कामांसाठी सरकारी कर्मचाऱ्यांसाठी द्यायला पैसे नसल्याचं सरकार सांगतं, मात्र कंत्राटदारांचे खिसे भरले जातात अशी टीका त्यांनी केली. महाविकास आघाडीचं सरकार सत्तेत आल्यास या घोटाळ्यांची चौकशी केली जाईल असं ठाकरे म्हणाले.
राज्यात काल इतर राज्यातल्या मुख्यमंत्र्यांनी अनेक ठिकाणी प्रचारसभा घेतली. महायुती सरकारनं महिलांसाठी सुरू केलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना महिला सक्षमीकरणाला नवी दिशा देणारी आहे, असं मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री डॉक्टर मोहन यादव यांनी म्हटलं. महिला सक्षमीकरणाच्या या योजनेमुळे भविष्यात महिलांना आर्थिक स्थैर्य प्राप्त होईल, असं ते म्हणाले. तर गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी अकोला इथं, आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री पवन कल्याण यांनी चंद्रपूर जिल्ह्यात बल्लारपूर इथं, तर मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री मोहन यादव यांनी काल छत्रपती संभाजीनगर इथं मतदारांशी संवाद साधला. भाजपा निवडणुकीत दिलेला कोणताच शब्द पाळत नसल्याचा आरोप कर्नाटकचे उपमुख्यमंत्री तथा काँग्रेस नेते DK Shivakumar यांनी केला. लातूरला रेल्वे कोच फॅक्टरी सुरू करून 50,000 जणांना रोजगार देण्याबाबत भाजपानं सांगितलं होतं, मात्र त्यांनी वचन पाळलं नसल्याचं ते म्हणाले. देशात सर्वत्र वाढलेल्या महागाईच्या मुद्द्यावरही त्यांनी केंद्रातील भाजप सरकारवर जोरदार टीका केली. महाराष्ट्रात महिलांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचं काम सर्वप्रथम शरद पवार यांनी केलं आहे, असं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या सुप्रिया सुळे यांनी म्हटलं आहे. त्या काल सांगली जिल्ह्यात आटपाडी इथं जाहीर सभेत बोलत होत्या. महिलांना 1500 रुपये सहाय्य देण्यासारख्या योजना लोकांनी दिलेल्या कराच्या पैशावर चाललेल्या असतात, असं त्यांनी अधोरेखित केलं. राज्यातल्या धनगर, मराठा आणि लिंगायत समाजाची आरक्षणाबाबत फसवणूक झाली असल्याचा आरोप सुळे यांनी यावेळी केला. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या सुप्रिया सुळे, काँग्रेस नेते दिग्विजय सिंग आणि बाळासाहेब थोरात या तिघा नेत्यांनी काल अहिल्यानगर जिल्ह्यातल्या श्रीरामपूर इथं सभा घेतली. राज्यात ईडी आणि केंद्रीय यंत्रणांना घाबरून नेते महायुतीत गेल्यानं भ्रष्ट नेत्यांचं सरकार स्थापन झालं, असा आरोप दिग्विजय सिंग यांनी केला. आपली लढाई नैतिकतेसाठी असून ती यापुढेही सुरू राहील, असं सुप्रिया सुळे यांनी यावेळी सांगितलं. महायुतीनं दिलेली आश्वासनं पाळली गेली नाहीत, अशी टीका बाळासाहेब थोरात यांनी केली. महायुतीचे कामठी विधानसभेचे उमेदवार आणि भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज शक्तीप्रदर्शन करत बाईक रॅली काढली. कामठी विधानसभा क्षेत्रातील बेलतरोडी इथल्या गावातून या बाईक रॅलीला सुरुवात झाली. 160 ते 165 जागा आम्हाला मिळतील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. महायुती सरकारनं दिलेली आश्वासनं पूर्ण केली असल्याचं भाजपा अध्यक्ष JP Nadda यांनी म्हटलं आहे. ते आज नवी मुंबईतल्या नेरूळ इथं प्रचारसभेत बोलत होते. महायुती केवळ विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवत असून विरोधक हे जातीपातीच्या मुद्द्यात गुंतले असल्याची टीका त्यांनी केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात देश विकास करत आहे.
जगातल्या अनेक मोठ्या देशात आर्थिक चिंता भेडसावत असताना भारत निर्धारानं प्रगती करत आहे. या प्रवासात महाराष्ट्रालाही योगदान देता यावं, आपली जबाबदारी निभावता यावी, यासाठी राज्यात महायुती पुन्हा सत्तेत आली पाहिजे असं नड्डा म्हणाले. या सभेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदेही उपस्थित आहेत. परिवर्तन महाशक्तीच्या मदतीशिवाय राज्यात सरकार स्थापन होणार नाही असा दावा प्रहार जनशक्ती पक्षाचे प्रमुख बच्चू कडू यांनी केला. अमरावतीमधल्या बडनेरा मतदारसंघातल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या बंडखोर उमेदवार यांना बच्चू कडू यांनी पाठिंबा दिला आहे. त्यांच्या प्रचारासाठी आयोजित सभेत ते बोलत होते. संविधानानुसार देशातल्या प्रत्येक व्यक्तीला समान न्याय मिळाला पाहिजे. अद्यापही नागरिक शिक्षण तसंच आरोग्य यासारख्या मूलभूत गरजांपासून वंचित आहेत. काँग्रेस आणि भाजपा हे दोन्ही पक्ष सामान्य माणसाच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवण्यात अपयशी ठरल्याचा आरोप त्यांनी केला. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी भारत सरकारनं 2024-25च्या खरीप हंगामासाठी 15% ओलावा असलेल्या सोयाबीन खरेदीला मंजुरी दिली आहे. यापूर्वी ओलाव्याची मर्यादा 12% होती. मात्र अनेक शेतकऱ्यांच्या सोयाबीनमध्ये ओलाव्याचं प्रमाण हे 12%पेक्षा अधिक होतं. त्यामुळे त्यांच्या मालाची हमीभावानं खरेदी होण्यास विलंब होत होता. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
कांते, ए कांते, हा घे पेढा. एक खुश खबर हाय.
माझ्याकडे बी हाय.
आधी म्या.
नाही, आधी मी.
बरं बाई, तूच सांग.
लाडकी बहीण योजनेचं 1500 मिळायचं ना,
त्याचं आता 2100 मिळणार आहेत, हेच ना?
वय की. <laughs> चल सगळ्यांनी सांगूयात.
चल चल, आपली भाजप महायुती निवडून आल्यावर
लाडकी बहीण योजनेतून 2100 मिळणार,
म्हणून भाजप महायुतीलाच मत द्या.
एवढी जास्त मेहनत कशाला बाबा?
बाळा, एवढी मेहनत यासाठी की सगळ्यांना खायला मिळेल, कोणावर कसलं संकट यायला नको.
पण जर तुमच्यावर संकट आलं तर?
क्षेमा सुकृती पीक विमा कॉल करा आणि आता 100हून अधिक पिकांचा विमा करा प्रति एकर 499 रुपयात. क्षेमा जनरल इन्शुरन्स.
झारखंडमध्ये काँग्रेस आणि झारखंड मुक्ती मोर्चानं केलेल्या तक्रारीची गंभीर दखल केंद्रीय निवडणूक आयोगानं घेतली आहे. झारखंड भाजपानं आपला सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवरून संबंधित पोस्ट तात्काळ काढून टाकाव्यात असे निर्देश झारखंड मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांनी द्यावेत असे आदेश निवडणूक आयोगानं दिले आहेत. तसंच निवडणूक आचारसंहितेतल्या तरतुदींचं उल्लंघन झाल्याबद्दलच्या आरोपाप्रकरणी स्पष्टीकरण देण्यासाठी भाजपाला नोटीस पाठवावी असे निर्देशही केंद्रीय निवडणूक आयोगानं दिले आहेत. भाजपानं केलेले व्हिडिओ हे दिशाभूल करणारे आणि आक्षेपार्ह असल्याची तक्रार काँग्रेस आणि झारखंड मुक्ती मोर्चानं केली आहे.
मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी स्थानिक यंत्रणांच्या सहकार्यानं निवडणूक आयोग जनजागृतीपर उपक्रम राबवत आहे. पाहूया त्याविषयी. लोकशाही बळकट होण्यासाठी प्रत्येक नागरिकानं मतदान करणं आवश्यक आहे. याबाबत मतदारांमध्ये जनजागृती करण्यासाठी अकोल्यातील सलून व्यावसायिक अनंत कौलकार यांनी पुढाकार घेऊन मतदानाची शाई दाखवून मोफत कटिंग करण्याचा उपक्रम हाती घेतला आहे. जिल्हाधिकारी अजित कुंभार तसंच स्वीप नोडल अधिकारी वैष्णवी बी यांनी कौलकार यांच्या सलूनला भेट देऊन उपक्रमाचं कौतुक केलं.
माझा उपक्रम असा आहे की बोटाला शाई दाखवा आणि मोफत हेअर कटिंग करा. मतदानाची टक्केवारी वाढावी याकरता मी हा उपक्रम राबवित आहे आणि हा प्रयत्न मी 2009 पासून करत आहे. प्रत्येक निवडणुकीला माझा एक प्रयत्न असतो की आपण देशाचा एक सुजाण नागरिक म्हणून आपण आपल्या परीने का असेना एक छोटासा एक प्रयत्न करायला पाहिजे.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी काल नवी दिल्ली इथं उच्चाधिकाऱ्यांसोबत मणिपूरमधल्या परिस्थितीचा आढावा घेतला. शहा आजही या संदर्भात आढावा घेणार आहेत. दोन समुदायांमध्ये निर्माण झालेल्या तणावामुळे मणिपूरमधली परिस्थिती तणावपूर्ण झाली आहे. इथं पुन्हा शांतता आणि सुव्यवस्था प्रस्थापित करण्यासाठी आवश्यक ती पावलं उचलण्याच्या सूचना गृहमंत्रालयानं सुरक्षा दलांना दिल्या आहेत. मणिपूरमध्ये नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये आणि सुरक्षा दलांना सहकार्य करावं असं आवाहन करण्यात आलं आहे. इम्फाळ पूर्व आणि पश्चिममध्ये संचारबंदी लागू करण्यात आली असून मुख्यमंत्र्यांचं निवासस्थान आणि राजभवनाबाहेरची सुरक्षा व्यवस्था अधिक कडक करण्यात आली आहे. आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. जालना जिल्ह्यात 73% ई पीक पाहणी पूर्ण. 4 लाख शेतकऱ्यांनी केली नोंदणी. नोंदणी न केलेल्या शेतकऱ्यांना विविध योजनेपासून वंचित राहावे लागणार असल्याने नोंदणी करणं शेतकऱ्यांकरता महत्त्वाचं. अहिल्यानगर जिल्ह्यात गेल्या महिन्याभरात राज्य उत्पादन शुल्क विभागानं अवैध दारू विक्री विरोधात 391 गुन्हे दाखल करत 2 कोटी 33 लाखांचा मुद्देमाल केला जप्त. कारवाईत 396 आरोपींना अटक. अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासे तालुक्यातील श्री क्षेत्र देवगड येथील प्रवरा नदीच्या काठावर कडेगाव येथे 1313 कुंडी महादत्त याग स्वाहाकार सोहळा मोठ्या भक्तिभावात संपन्न. दत्तगुरूंच्या नामघोषात दुमदुमली देवगड भूमी. जालना जिल्ह्याच्या भोकरदन मतदारसंघासह जालना जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचून शिक्षकांकडून मोठ्या प्रमाणात मतदान जागृती.
मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी यवतमाळ जिल्हा माहिती कार्यालयानं तयार केला अनुबोधपट. कल्पक उदाहरणांमधून दिला मतदानाचा संदेश. समाज माध्यमांवर मोठ्या प्रमाणावर होतोय व्हिडिओ व्हायरल. मुंबई शहर जिल्ह्यात मतदान केंद्रावर उपस्थित राहू शकत नसलेल्या आणि प्रपत्र 12 ड भरून दिलेल्या 85 वर्षावरील 1956 ज्येष्ठ नागरिक आणि 198 दिव्यांग मतदारांचं गृहटपाली मतदान. सिंधुदुर्ग जिल्ह्यात आंबोली घाटात मुख्य दरडीच्या संरक्षक कठड्याला मोटारसायकलची धडक बसून युवक कोसळला दरीत. रेस्क्यू टीमच्या मदतीनं युवकाची दरीतून सुखरूप सुटका. आणि गोवा इथं नुकत्याच झालेल्या आशियाई थाई बॉक्सिंग चॅम्पियनशिप स्पर्धेत सुवर्ण आणि रौप्य पदक जिंकत वर्धा जिल्ह्यातील खेळाडूंनी मिळवलं घवघवीत यश. वळूया पुढील बातम्यांकडे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांनी आपला कार्यकाळ संपण्यापूर्वी युक्रेनला रशियाविरोधात अमेरिकी क्षेपणास्त्राच्या वापरास परवानगी दिली आहे. बायडेन यांनी युक्रेनला लांब पल्ल्याच्या क्षेपणास्त्र वापराला परवानगी दिली आहे. बायडेन यांचा हा निर्णय अमेरिकेचा मोठा धोरणात्मक निर्णय मानला जात आहे. विशेष बाब म्हणजे नवनिर्वाचित राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी आपल्या निवडणूक प्रचारात युक्रेनला पुढील मदत मर्यादित ठेवण्याचं आश्वासन दिलं आहे. दरम्यान रशियानं युक्रेनमधल्या पॉवर ग्रीडवर मोठा हल्ला केला. इस्रायलनं लेबनॉनची राजधानी बैरूत इथं केलेल्या हल्ल्यात हिजबुल्लाचा माध्यम संपर्क प्रमुख मोहम्मद अफीफ ठार झाला आहे. सिरियन बाथ पार्टीच्या मुख्यालयात इस्रायली सैन्याने केलेल्या हल्ल्यात हफीफ ठार झाला. हॉकी. बिहारमध्ये सुरू असलेल्या महिलांच्या आशिया चषक हॉकी स्पर्धेत भारतानं विजयी घोडदौड कायम राखत उपांत्य फेरीत धडक मारली आहे. काल झालेल्या सामन्यात भारतानं जपानवर 3-0 अशी मात केली. नवनीत कौर आणि दीपिका कुमारी यांनी चमकदार खेळी करत भारताला विजय मिळवून दिला. या स्पर्धेच्या उपांत्य फेरीत पुन्हा उद्या भारतीय संघ जपानशीच लढणार आहे. तर अन्य दुसऱ्या उपांत्य फेरीमध्ये चीन आणि मलेशिया यांच्यात लढत होणार आहे. दिल्लीमध्ये प्रदूषणाला आळा घालण्यासाठी ग्रॅप 4 नियमावली लागू करण्यात आली आहे. दिल्लीतील प्रदूषणात मोठी वाढ झाली असून हवा गुणवत्ता सूचकांक 500च्या आसपास पोहोचला आहे. या पार्श्वभूमीवर ग्रॅप म्हणजेच ग्रेडेड रिस्पॉन्स ॲक्शन प्लॅनचा चौथा टप्पा लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. दिल्लीतल्या दहावी बारावीतले वर्ग सोडून शाळा या ऑनलाईन घेण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. इतर राज्यातून येणाऱ्या वाहनांवर कडक प्रतिबंध घालण्यात आले आहेत. तसंच कार्यालयांनाही 50% उपस्थितीसह घरून काम करण्यास मुभा देण्यात आली आहे. ग्रॅप अंतर्गत वाहतूक नियंत्रण, बांधकाम प्रतिबंध संबंधीचे निर्णय सरकार घेऊ शकतं. दिल्लीसह लगतच्या हरियाणा, पंजाब आणि उत्तर प्रदेशमधल्या काही शहरांमध्ये प्रदूषणात वाढ झाली असून हवेची गुणवत्ता ढासळली आहे. आता राज्यातल्या हवामानाविषयी जाणून घेऊया. राज्यात उद्यापर्यंत सर्वत्र हवामान कोरडं राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. पंतप्रधान नरेंद्र मोदी 3 दिवसांच्या परदेश दौऱ्याच्या दुसऱ्या टप्प्यात ब्राझीलमध्ये दाखल. G20 शिखर परिषदेत होणार सहभागी. राज्य विधानसभा निवडणुकीसाठीच्या प्रचार तोफा आज थंडावणार. येत्या 20 नोव्हेंबरला होणाऱ्या मतदानासाठी निवडणूक यंत्रणा सज्ज. प्रचाराच्या अखेरच्या टप्प्यात सर्वच पक्षांकडून झंझावाती प्रचार. सत्ताधारी आणि विरोधकांचे एकमेकांवर आरोप प्रत्यारोप. महाराष्ट्रातली निवडणूक म्हणजे विचारधारांमधली लढाई असून जनतेच्या हितरक्षणासाठी महाविकास आघाडी उभी असल्याचं काँग्रेस नेते राहुल गांधी यांचं प्रतिपादन. आचारसंहिता संपल्यानंतर सोयाबीन आणि कापसाला योग्य भाव मिळवून देणार असल्याची उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांची बीड इथं ग्वाही. रशियाविरोधात लांब पल्ल्याच्या क्षेपणास्त्राचा वापर करण्याची अमेरिकेची युक्रेनला परवानगी. युक्रेनच्या पॉवर ग्रीडवर रशियाचा मोठा हल्ला. आणि आशियाई हॉकी चषक स्पर्धेत जपानला नमवत भारतीय महिला संघाची उपांत्य फेरीत धडक. उद्या उपांत्य फेरीत पुन्हा भारत जपान आमनेसामने, तर चीनचा सामना मलेशियाशी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया संध्याकाळी 4:30 वाजता पुढील बातमीपत्रात सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.